तर सोन्याचे दर हे गगनाला भिडले. सोन्याच्या दरांमध्ये तेजी आहे आणि आज सोन्याचे दर हे जवळपास 85,000वर गेलेत. तर 10 ग्रॅम सोन्याचा दर हा 85,490 रुपयांना पोहोचला आहे. तर यावर सविस्तर चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत खास पाहुणे आहेत श्रीकांत कोवलेकर सर. आपलं खूप खूप स्वागत आहे NDTV मराठीवर. सर, भारतीयांचं पान सुद्धा सोन्याशिवाय हलत नाही आणि आज याच सोन्याचा दर हा गगनाला भिडला. नेमकं काय कारण असेल यामागचं?
दीपालीजी, कसं आहे ना की सोनं हे आपण बघितलं पाहिजे की सोनं हे कमॉडिटी असते कधी. अलीकडच्या काळात सोनं ही कमॉडिटी नसून फार करून करन्सी किंवा स्टोअर ऑफ व्हॅल्यू ज्याला म्हणतात, म्हणजे आपले जे काय मालमत्ता असेल कुठल्याही ॲसेट क्लासमध्ये ती टिकवण्यासाठी आपले ते सगळे पैसे आपण त्या मालमत्तेतनं काढून सोन्यात टाकतो. हा जगभरचा ट्रेंड आहे. आणि हे काय झालंय की सोन्याच्या या किमती ज्या झाल्या आहेत त्या आपण बघितलं असेल की अमेरिकेत जो सत्तापालट झाला आणि ट्रम्प अमेरिकेचे अध्यक्ष झाले. आता ट्रम्प यांच्याबद्दल आपल्याला सर्वांना माहिती आहे, त्यांनी एक ट्विट केलं की जगातली सगळे भांडवल बाजार असो, करन्सी बाजार असो, सगळे कोसळतात आणि सोनं चांदी कमॉडिटी बाजार हे सर्व. तर आत्ता जे सोन्याची जी गेल्या महिन्याभरात जे सोन्याचे भाव प्रचंड वाढलेत त्याच्यामागे दोन गोष्टी झाल्यात. एक तर ट्रम्प साहेब आल्यामुळे ट्रम्पनी टॅरिफ वॉर जे म्हणतोय आपण की सर्व देशांमधनं त्यांच्याकडे जो आयात येतो माल आयात होतो त्याच्यावर मोठे कर लावणार असं त्यांनी सांगितलंय. वेगवेगळी कारणं दिली आहेत त्यांनी, कारण त्यांचं हेच म्हणजे होतं की निवडणूक जिंकण्यासाठी की अमेरिका फर्स्ट आणि मेक अमेरिका ग्रेट अगेन. नाही, त्यांना एक कुठेतरी प्रोटेक्शनिझम त्यांच्या याच्यामध्ये दिसतोय. तर ही जी जागतिक इकॉनॉमीमध्ये आलेली हा जो आत्ताचा सध्याचा जो दौर आहे तर त्याच्यामुळे सोन्याचे दर वाढतात, कारण संपूर्ण जगात लोकांना दिसतं की आता भांडवली बाजार कोसळले, करन्सी आपण बघितलंय की डॉलर प्रचंड मजबूत व्हायला लागल्यामुळे आशियाई असो किंवा इव्हन युरोपचे असो यांची जी चलन आहेत ती आज विक्रमी घसरण झालेली आहे त्याच्यामध्ये अनेक वर्षातली. म्हणजे चीन आणि आपलं दोघांची करन्सी ही ऑल टाइम लो म्हणतो आपण, रुपया हा आपण काल गेलेला पाहिला. याचं काय कारण, काल त्यांनी टॅरिफ लावणार या देशांवर असं सांगितलं, मेक्सिको असेल, चीन असेल आणि कॅनडा. पण ही त्यामुळे सोन्याच्या भावामध्ये जी चढ उतार जे मोठे होत आहेत आणि त्याच्यातनं सोनं वाढतंय. म्हणजे आत्ता सोनं हे फक्त घेतातच आहे, सर्व ठिकाणी विकत घेतलं जात आहे, कारण ही जी अनिश्चितता जागतिक इकॉनॉमीमध्ये आहे तर ह्या एका गोष्टीमुळे हा सोन्याचा भाव वाढलेला आहे. आणि तुम्ही बघितलं असेल की ट्रम्प यांची ही जी घोषणा असतात त्या किती क्षणात बदलतात. म्हणजे टॅरिफ लावणार सांगितलं त्याच्यानंतरच्या 10 तासांमध्ये त्यांनी मेक्सिकोला आणि नंतर कॅनडाला या दोघांनाही याच्यातनं एक महिन्यासाठी म्हणा किंवा काही कालावधीसाठी सूट दिलेली आहे, म्हणजे एवढ्यात नाही लावत आहे हे. तर त्याच्यानंतर परत सोनं थोडंसं खाली आलं. तर हे चढ उतार होतच राहणार. आणि सोन्याला याच्यामुळे रशिया युक्रेनचं युद्ध जे चाललंय त्याच्यामुळे काही मिडल ईस्टमध्ये जो गोंधळ चाललेला असतो, काही नाही काय जी भूराजकीय तणाव, या गोष्टींमुळे सोन्याचा भाव वाढतोय. जर कुणाला वाटत असेल की भारतात या सीझनमध्ये 80 लाख लग्न होणार आहेत त्यामुळे सोन्याचे भाव वाढतायत, तर असं नसतं. सोनं हे फक्त जागतिक इव्हेंट्सवरच वाढत असतं आणि त्याचा संबंध डॉलर, जगात चाललेले इतर जे अनिश्चितता निर्माण करणाऱ्या गोष्टी याच्यावर ठरलेले आहेत. आणि त्या दृष्टीने बघितलं तर आत्ता जे जग अनिश्चिततेच्या गर्तेत आहे त्यामुळे सोनं वाढतंय, हे एकच कारण आहे.
सर, तुम्ही आत्ताच उल्लेख केला टॅरिफ धोरण याचा. नेमकं हे टॅरिफ धोरण म्हणजे काय आहे?
सॉरी, आवाजाचा काही प्रॉब्लेम आला, आपला प्रश्न परत सांगाल का?
सर, तुम्ही आत्ताच उत्तरामध्ये तुम्ही उल्लेख केला टॅरिफ धोरणाचा. नेमकं हे धोरण काय आहे, टॅरिफ धोरण?
टॅरिफ धोरण म्हणजे जे इतर मेक्सिकोमधनं त्यांना अशी भीती वाटते की हे जे ड्रग्ज येत आहेत, म्हणजे निदान सांगायला ड्रग्ज वगैरे सांगतायत, किंवा मेक्सिकोमधनं जे तेल त्यांच्याकडे आयात केलं जातंय, कॅनडामधनं तेल आयात केलं जातंय, मेक्सिकोकडनं इतरही बऱ्याच गोष्टी आयात होत आहेत, कॅनडातनं मोठी आयात होते, अमेरिकेच्या जवळजवळ गरजेच्या 50% वस्तू या कॅनडामधनं आयात केल्या जातात हे आपल्याला माहिती आहे. तर त्यांना कुठेतरी वाटतं की आपल्या देशातल्या वस्तूंना भाव मिळावा किंवा मॅन्युफॅक्चरिंग आपल्या देशात वाढावं आणि स्थानिक मागणी ही स्थानिक कंपन्यांकडनं पूर्ण केली जावी. म्हणजे आपण जे भारतात आत्मनिर्भरता म्हणतोय ना थोडंसं, तर आत्मनिर्भर होणं थोडासा त्याच प्रकारचं ट्रम्प यांचं चाललेलं आहे प्रयत्न. निदान दाखवतायत तरी तसं, त्याच्यामागे त्यांचे इकॉनॉमिक अजेंडा हे आणि डिप्लोमॅटिक अजेंडा हे वेगळे असतात, पण वरवर दाखवायला तरी असं चाललेलं असतं. आणि कुठलेही सत्ताधीश जेव्हा निवडून येतात तेव्हा पहिल्या 100 दिवसात, 50 दिवसात, आपणही आपल्या देशात बघितलं की पहिल्या 100 दिवसात कामाचा धडाका केला असं दाखवतो, ज्या आश्वासनांवर निवडून आलो ते आश्वासनं पूर्ण करतोय असं दाखवावं. हे सगळं असताना पहिले 50 दिवस 100 दिवस चालतं, नंतर सगळं शांत होतं. तसंच हे टॅरिफ वॉर देखील आपण आज जोरात बघतोय, महिना 2 महिन्यांनी आपण बघितलंय टॅरिफ वॉर ठीक आहे, प्रत्येक गोष्ट नंतर शांत होते, तशी टॅरिफ वॉरचं पण नंतर फार काय राहणार नाही, दररोज दररोज तीच गोष्ट इकॉनॉमी चर्चेली जाणार नाही तेवढी.
सर, गुंतवणूक म्हटलं की आपण पाहतो की सर्वसाधारणपणे सोन्यातच सर्वात आधी आपण गुंतवणूक करतो. मग नेमकं सोनं हा एक सुरक्षित पर्याय का आहे गुंतवणुकीचा?
सुरक्षित पर्याय आहे निश्चित. याचं कारण एक आहे की अशी जी जागतिक अनिश्चितता असते, आपण बघतो आज आपण ग्लोबल इकॉनॉमीमध्ये ग्लोबल व्हिलेज म्हणतो, म्हणजे आपण इतर देशात घडणाऱ्या गोष्टींपासून इम्युन नाही होत. तर मग अशा वेळेला आपल्या अनिश्चितता तर आपण आपल्या आजूबाजूला सर्वत्रच बघतो इकॉनॉमीमध्ये, अर्थव्यवस्थामध्ये, त्यामुळे कुठेतरी आपल्याला एक भीती असते. आपण आता बघितलं असेल की शेअर बाजार गडगडला, म्हणजे आपल्या 6 महिन्यापूर्वी कुणी सांगितलं असतं शेअर बाजार एवढा गडगडेल, तुमची जी शेअरमधली जी किंमत आहे गुंतवणूक आहे ती अर्धी होईल किंवा त्याच्याहूनही कमी होईल, तर कुणाला खरं वाटलं नसतं, तो वेडा ठरला असता. पण अनिश्चितता जगात कायम येत असतात, कुठल्या येतील, काय येतील, कुठली कारणं असतील सांगता येत नाही. तर मग अशा वेळेला काय करायचं की आपला एक ठराविक जो उत्पन्नाचा भाग असेल किंवा आपल्या इन्व्हेस्टमेंटचा भाग आहे हा सोन्यात ठेवला जातो. का तर सोनं हे जेव्हा जगामध्ये सगळीकडे अनिश्चितता येते किंवा जगामध्ये जेवढे समस्या वाढतात, आपल्या अर्थव्यवस्थेमध्ये जेव्हा समस्या वाढतात तेव्हा एकच गोष्ट अशी असते की जी आपल्याला केव्हाही विकून पैसे उभे करता येतात, आणि म्हणजे त्याला लिक्विडिटी म्हणतो आपण, 24 our liquidity. आणि संपूर्ण जगात 186 देशात तुम्ही सोनं 24 तासात केव्हाही सहज विकू शकता, पैशाची गरज भागवू शकता. तर त्यामुळे स्टोअर ऑफ व्हॅल्यू आहे म्हणतो आपण त्याला, की आपल्या मालमत्तेची किंमत वाढली नाही तरी चालेल, पण निदान टिकवणं किंवा थोडीशी वाढणं. आज शेअर बाजारात 6 महिन्यापूर्वी जे गुंतवणूक केली त्यांचे पैसे अर्धे झाले, 30% पडले, 40% पडली त्यांची मालमत्ता. पण सोनं त्याच काळात 10% 12% वाढलं. म्हणजे अशा वेळेला सोनं उपयोगी येतं. म्हणून आज एक नवीन ट्रेंड येतोय की आपल्या गुंतवणुकीचा 15%, 10% किंवा 20% आपण सोन्यात ठेवावे. म्हणजे सोनं हे एक सेफ हेवन हा शब्द वापरला जातो जगभर, म्हणजे अत्यंत सुरक्षित गुंतवणूक म्हणतो त्यामुळे. पण ती संपूर्ण नसावी, सोन्यात एक 20% 15% एवढीच असावी.
नक्कीच सर, आता सगळ्या अगदी सर्वसामान्यांना पडणारा एक प्रश्न शेवटचा म्हणजे हे सोन्याचे भाव हे असेच राहतील, गगनाला भेटतील की कमी होण्याची शक्यता आहे? नेमकं काय होऊ शकतं?
हो, निश्चित हा एक सर्वांना कायम प्रश्न असतो, म्हणजे गुंतवणूकदार असो किंवा ज्यांना सोनं घ्यायचंय, लग्नासाठी वापरायचंय किंवा कुठल्या कारणासाठी कल्चरल, तरी त्यांना हा प्रश्न असतोच कायम. तर आणि सोनं हे भारतीयांच्या रक्तात आहे, त्यामुळे कुठल्याही कारणासाठी होईना पण प्रत्येकजण सोनं घेतोच. तर हे सोन्याचे भाव कुठपर्यंत जातील ह्याच्यासाठी मी किंमत कुठपर्यंत जाईल हा आउटलुक देणं मी पहिल्यांदा डिस्क्लेमर देतो की असं हे सांगणं एवढे भाव जातील हा थोडासा सेबीच्या अंतर्गत येतो, आणि मी काही सेबीच्या नियंत्रकाच्या दृष्टीने मी सांगत नाही किंवा गुंतवणुकीचा सल्ला म्हणून मानू नये मी जे सांगतो ते. पण सोनं हे म्हटलं जाते 1 लाख 1.25 लाख जाईल, तर हा युफोरिया आहे. आणि जेव्हा लक्षात घ्या, आपण मागचा इतिहास बघितला तर जेव्हा युफोरिया येतो तेव्हा त्यात सामान्य लोक पैसे गुंतवतात आणि नंतर आपले हात पळून घेतात. तर असं काही नाहीये. सोन्याचा भाव डॉलर टर्ममध्ये आत्ता जो 2850 पर्यंत आहे तो 3000 पर्यंत जाईल असं इतिहास दाखवतो. ऐतिहासिक जे गोष्टींवर केलेलं अनालिसिस येते, तर 3000 डॉलरवर गेला तर आपल्याकडे त्याचा भाव किती फरक पडेल? आत्ताच्या डॉलरच्या हिशोबाने 50 डॉलरनी आपल्या 10 ग्राम मागे वाढेल, म्हणजे आठा पंचा 40, म्हणजे 4000 रुपये इथून वाढेल. म्हणजे GST धरला तर 88,000 किंवा 90,000 हा भाव आपल्या या वर्षात अधिकात अधिक, म्हणजे दिवाळीपर्यंत म्हणा किंवा त्याच्यापूर्वी.
नक्कीच.
पण नंतर जो 1 लाख जाईल आणि ट्रम्पनी आपल्याला माहिती आहे ट्रम्प काही करतात काही करतात, त्यामुळे अजून 2-4 हजार वाढू शकतो. पण सोन्याला याच्या पुढे आपण 2 वर्षाच्या दृष्टीने म्हटलं, 3 वर्षाच्या दृष्टीने म्हटलं तर डाऊन साईड मोठी असायला हरकत नाही. आणि ती डाऊन साईड एवढी मोठी होईल, ज्याला कन्सॉलिडेशन म्हणतात ह्या भावामध्ये, ते आता सलग 2000पासून 3000 वर आल्यावर एक कन्सॉलिडेशन होण्याची गरज असते आणि ते 2 ते 3 वर्ष चालतं. त्याच्यामध्ये सोनं 90,000 सोडून द्या, सॉरी 80,000 सोडून द्या, परंतु 70,000 वर आलं तर आश्चर्य वाटू नये असे ऐतिहासिक घटना दाखवतात. त्यामुळे युफोरियामध्ये सोन्यामध्ये मोठी गुंतवणूक करण्यापेक्षा आपले सोन्यातले काही गुंतवणूक असतील तर त्या कुठेतरी जसजसे वाढतील तसतसे एक टप्प्याटप्प्याने कमी करणं हे अधिक शहाणपणाचं ठरवलं गुंतवणुकीच्या माध्यमातून.
बरोबर.
पण हा सल्ला नाहीये, हा म्हणतात ना विजडम, म्हणजे कन्व्हेन्शनल.
अगदी बरोबर सर. खरं तर सर्वसामान्यांना जे प्रश्न पडले होते त्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर तुम्ही दिलंय आणि त्याबद्दल आपले खूप खूप आभार. इतक्या सोप्या आणि शब्दात तुम्ही ही सगळी सविस्तर माहिती दिली त्याबद्दल आभार.